हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तर अ, आज माझ्या सेकंड चॅनलवरचा I think पाचवा ब्लॉग आहे. तर आपण कुठपर्यंत आलो होतो अं, की हां, जॉबपर्यंत. तर अ, इकडे मग अ, दिवसभराच्या जॉबवर हजार रुपये आणि पार्ट टाईमच्या जॉबवर तीनशे रुपये. आज तुम्हाला काही गोष्टी सांगते मी माझ्या जॉबवरच्या पैशाचा यूज. घरी परिस्थिती गंभीर होती, मी माझ्या मम्मीला पैसे देत होती, दो शंभर दोनशे रुपये जवळ ठेवत होती. आणि जवेरी सर मला बस जवेरी सरांनी मला स्पिरिट दिली होती. सर मला पन्नास रुपये पेट्रोलला द्यायचे, तर तीस रुपयाचंच पेट्रोल भरत होती, वीस रुपये ठेवून देत होती. आणि सर मला नाश्ता, सेल टॅक्समध्ये जायची, सर नाश्त्याला पैसे द्यायचे, तर मी अर क नाश्ताच नाही करायची, प्ले पैसे ठेवून घ्यायची. एखाद्या वेळेस करायची, एखाद्या वेळेस नाही करायची. कारण असं वाटत होतं पेट्रोलमधून बा दहा वीस रु पन्नास रुपये दिल्यावर बा तीस रुपये, कारण तुम्हाला माहीत आहे पगार हा महिनेवारी होते. तर बा सरांनी चला बा पन्नास रुपये दिले तर तीस रुपयाचं पेट्रोल भरू, तर वीस रुपये उरून तर मम्मी जवळ देईन मी, तर दहा दहा रुपयाच्या दोन दिवसाच्या पुड्याची अरेंजमेंट होते, दुधाची पुडी. ठीक आहे. त्याच्यानंतर मग घरी किराणा आहे, ते कसं करायचं. मग आमच्या ऑफिसच्या बाजूला रानूभैयाचं झेरॉक्स झेरॉक्स होतं, मला गणेश झेरॉक्स होतं I think Khatri कॉम्प्लेक्समध्ये. ते भैया मग असे चिल्लर हे ठेवायचे, चिल्लर सामान ठेवायचे, असे साबण हे ते, आणि झेरॉक्सचे होतं. मग त्यांच्याकडून ते मी साबणा, कोलगेट, जे असे चिल्लर साबण सामान असते ना, ते घेत होती महिनाभर. आणि रानू भैयाला मग पगार झाला की त्याला त्यांना देऊन देत होती. तेव्हा माझी एक्स्ट्रा इन्कम काहीच नव्हती, म्हणजे फक्त शंभर आणि तीनशे रुपये याच्यावरच चालत होतं. पहिले खूप वर्ष सायकल चालवली मी. नंतर मग मला मॅडम म्हणजे त्या मुंबईला त्यांच्या मुलांकडे गेल्या, तर त्यांना त्यांनी मला मग त्यांची स्पिरिट देऊन दिली ऑफिस कामासाठी. मग काय वरची इन्कम काही नव्हती. मग मला मग थोडंसं पॅन कार्डचं शिकली मी, पॅन कार्ड काढणं. तर ऑफिसचे पॅन कार्डाव्यतिरिक्त मला पर्सनल मग पॅन कार्ड यायचे, मग मी ते पॅन कार्ड सबमिट करायची. काहीतरी मला वाटतं पन्नास की साठ की रुपयात काहीतरी पॅन कार्ड होतं. मग मी शंभर शंभर रुपये, दीडशे रुपयाची घ्यायची, तर कशी तरी पन्नास पन्नास रुपये, वीस तीस रुपये निघून जात होते. रे इन्कम टॅक्सचे रिटर्न येत नव्हते, मी ऑडिट करायची आणि मी व्हॅटमध्ये खूप एक्सपर्ट झाली होती. व्हॅटचे रिटर्नमध्ये एक नम एक्सपर्ट म्हणजे मी व्हॅट ऑडिट पण करायची आणि सगळंच करायची. आणि सर मग मला पण जवेरी सरांनी खूप साथ दिली. ओव्हर टाईम झालं तर ओव्हर टाईमचे मला पैसे द्यायचे ते पाचशे रुपये, शंभर रुपये. आणि इतके चांगले माझे सर, तुम्हाला काय सांगू. सगळ्यात पहिल्या दिवाळीला त्यांनी आम्हाला ड्रेस दिला, मला अजूनही आठवते. ड्रेसच्या आमच्या बाजूलाच म्हणजे आम खत्री कॉम्प्लेक्समध्येच आमचं ऑफिस होतं, तर बाजूलाच ड्रेसची दुकान होती, तिथे आम्हाला नेलं. आणि मी लागली होती जॉबला नऊ जुलै दोन हजार चारला, अजूनही आठवते मला. तर त्याच त्याच पहिल्या दिवाळी, पहिली दिवाळी होती ना, तर त्यांनी मग मला आम्हाला पहिल्या दिवाळीला ड्रेस घेऊन दिला. एवढं खुश झालो आम्ही, खूप खुश झालो. हजार रुपये पगार होता इनमीन तो.
काही नाही. मग दुसऱ्या मग दुसऱ्या वर्षी दिवाळीला अकराशे रुपये माझं, म्हणजे शंभर रुपये त्यांनी माझ्या पेमेंटमध्ये वाढवले, अकराशे रुपये. नंतर त्यांनी त्यावेळेस आम्हाला डब्बल पेमेंट दिली, अकराशे पगार आणि अकराशे बोनस. मी एवढी खुश झाली, मी एवढी खुश झाली, तुम्हाला काय सांगू. अजूनही आठवते तो दिवस. दिवाळीच्या अगोदरच्या दिवशी रात्री त्यांनी दिले. मग मी घरी गेले, मम्मीला पाचशे रुपये दिले. मम्मीला मम्मीने चिवडा, शंकरपाळे हे केले आणि मग बाकीचे दोनशे तीनशे रुपये माझ्या बहिणीला ड्रेस वगैरे घेतला आणि बाकी जवळ ठेवले. खूप चांगली दिवाळी गेली ते. आणि तसंही माहीत आहे का, सगळ्यात पहिल्यांदा आनंद कधी झाला होता? जेव्हा मी नवीन होती ऑफिसमध्ये, ऑडिटचाच पिरियड होता, मी ओव्हर टाईम केला, तर मी रात्री एक वाजेपर्यंत थांबली होती. घरी मी फोन करून दिला होता की बा मी आज लेट येणार आहे. तर मला वाटलं पप्पा थांबू देणार नाही. पप्पा म्हणे ठीक आहे म्हणे. तर मग मला सर आणि मॅडमनी, माझ्याजवळ सायकल होती, मग मी सायकल मला मी सायकल चालवत चालवत आली. सर मॅडम माझ्या मागे मागे आले माझ्या घरापर्यंत. तुम्ही घर घर जुनं घर पाहिलंच आहे, म्हणजे माझ्या आईचं घर पाहिलं आहे, तिथे चौकात थांबले आणि मी जशी सर म्हटलं अब जाओ, मेरा घर वही है. पण मी घरात जायपर्यंत ते थांबले, पण जाताना त्यांनी मला शंभरची नोट दिली. त्या शंभर रुपयामध्ये मी एवढी खुश झाली, तुम्हाला सांगतो ना की आपल्याला जेव्हा अपेक्षा नसते तेव्हा आपल्याला कोणी आपल्या कामाची चीज करून आपल्याला त्या कामाबद्दल आपल्याला प्रोत्साहित करते. पैसे एक आपण ओव्हर टाईम करतो, आपल्याला पैसे भेटते ठीक आहे, पण एक कुठेतरी ते प्रोत्साहन असते की बा तुम्ही अजून छान काम करा, अजून तुम्हाला छान त्याचा त्याचे पैसे भेटेल. तो दिवस मी अजूनही विसरू शकत नाही, तो दिवस मी अजूनही विसरू शकत नाही. मग मी जीव मग मी मला आता दुसरे कामच होते, ऑफिसचे काम आणि बस. मग मी जेव्हा पाड मेहनत केली, मी सरांचं पूर्ण काम ऐकलं आणि मी प्रामाणिकपणे मी ऐकलं. सरांनी खूप माझ्याबद्दल खूप प्राऊड होता, खूप प्राऊड होता, म्हणजे अजूनही आहेच. आता आजच फोन केला होता मी त्यांना, तर सर बोले बोल मेरी झाशी की राणी. सरांना सांगितलं सर असं तसं, आता मी इथे चालली तिथे चालली. सर बोले बापा बोले तुम दोनों की जोडी बोले. आता त्यांनी मला एक दोन व्हिडिओवर कमेंट टाकले, आपण लिंक पाठवतो ना, तर त्यांनी सबस्क्राईब केलं आहे. तर मग ते आता भजन बिजन ऐकायला त्याच्यात माझी व्हिडिओ येते, त्यांना खूप आनंद होते. का रश्मी बोले अपनी टेक्निक अपनी अपनी ये फील्ड ही नहीं है बोले जो तू अभी कर रही, कभी मैंने सोचा भी नहीं बोले तेरे को इतना सारा आता करके, डान्स आता, ॲक्टिंग आती, ह हसाती तो तू पहिले से ही थी बोले. म्हणजे हसवणं मला मला पहिल्यापासूनच जमत होतं. माझ्या बोलण्यावर खूप हसायचे लोक. मी जेव्हाही असं बोलायला बसले की नाही बडबड बडबड खूप हसायचे, त्यांना आवडायचं माझ्यासोबत बोलणं सगळ्यांना. तर त्यांनाही माहीत होतं की हे पोरगी बा आहे काहीतरी, असं त्यांना माहीत होतं. पण त्यांना खूप आनंद होते, माझं कौतुक खूप करतात ते. आणि त्या म्हणजे मी ते मेहनत नाही विसरू श विसरू शकत. आणि त्या मेहनतचा मला प्रत्येक मोबदला माझ्या जवेरी सरांनी दिला, जो मला म्हणजे खूप आनंद द्यायचा आणि एक उत्साह द्यायचा, एक प्रोत्साहन द्यायचं की अजून छान काम कर. त्यांच्यामुळे मग मी व्हॅट शिकली. नंतर मग माझ्या मॅडम जशा शिफ्ट झा गेल्या मुलांकडे तिथे कुठे मुंबईला, मग माझ्या हातात आलं टी डी एस.
त्याच्यात गव्हर्नमेंटचे गव्हर्नमेंटचे टी डी एसचे रिटर्न भरायचे, प्रायव्हेट रिटर्न भरायचे, स्कूलचे रिटर्न भरायचे. ततपप ततपप करत करत आता यांच्याच पैशाने मी पैसे जमा करू करू टॅली शिकली होती, एम एस सी I T शिकली होती, कम्प्युटर ऑपरेट करता येत होता. मग मॅडमनी मला फोनवर शिकवलं, रश्मी ऐसा करोस. मी बी खूप घाबरायची. माझ्यासोबत एक पोरगी होती लता, म्हणजे तू बस लता. ते म्हणे मी नाही बसत. म्हणजे तू बस. मी मी नाही बसत. मग शेवटी मी बसली, त्यांनी मला फोनवर शिकवलं आणि मी टी डी एसमध्ये पण एक्सपर्ट झाली. मग टी डी एसच्या रिटर्नमध्ये हळूहळू मग इकडे व्हॅट पण शिकली, पण इन्कम टॅक्समध्ये नाही गेली मी. पहिले इन्कम टॅक्सच्या रिटर्नमध्ये फक्त मी एवढे कामं करायची की ते पहिले मॅन्युअल सबमिट करावं लागायची इन्कम टॅक्समध्ये, म्हणजे ते एक्नॉलेजमेंट, त्याच्या मागचं कॉम्प्युटेशन आणि त्याला काय काय तुम्ही एल आय सी जोडा, हे अमकं ढमकं ते जोडा. मग ऑनलाईन आलं तर मग काही जाणे लागलं नाही, तर मग इन्कम टॅक्समध्ये पण चक्रा व्हायच्या. मग त्याच्यानंतर ऑफिस शिफ्ट झालं माझं शर्मा सरांकडे, मग तिथे मी इन्कम टॅक्स शिकली. कारण मला इकडे स जवीर सरांची ते मला व्हॅट आणि टी डी एसच खूप पुरायचं, त्याची क्वेरीज हे ते, म्हणून सरांनी मला याच्यात घुसूच नाही दिलं की तू वही कर अच्छे से आणि पूर्ण क्लायंट हँडल करायची मस्त. सरांना खूप प्राऊड व्हायचं आणि पैशाचा असा उपयोग व्हायचा. तेव्हा कमी पैसे ते खूप सारे काम व्हायचे. नंतर मग हळूहळू मग मी स्वतःचे पर्सनल रिटर्न घ्यायला लागली, मग असे हळूहळू मी शिकली. तर असं होतं. मग शर्माजीकडे पण मला काही जास्त पगार नव्हता, पण परिस्थिती अशी होती की जोही पगार हातात होता तो माझ्यासाठी खूप होता. मी म्हटलं हाही कुठे म्हणजे हाही माझ्यासाठी इतका होता महत्त्वाचा, तोही सात आठ हजार होता, खूप महत्त्वाचा होता. पण झाले आता ते दिवस आता आठवले तर मी तुम्हाला सांगितलं, कारण तुम्हाला याच्यात सांगण्याचा हाच उद्देश होता की मी ह्या ह्या Rashmi Sonone's vlogsमध्ये मी तुम्हाला पहिलेपासून माझी पूर्ण हिस्ट्री सांगणार आहे, म्हणून मी तुम्हाला हा पोर्शन सांगितला. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.